हे मी बोललोय कळमशी, परंतु मी कालच म्हणलो होतो तुम्हाला की माहिती घेतल्याशिवाय बोलायचं नको. आत्ता जी टीव्हीवरती बातमी आलेली ती बातमी अशीच आहे की पैशाच्या आणि छळाच्या बाबतीमध्ये काहीतरी त्रास दिल्यामुळं त्यांनी त्या व्यक्तीने त्या महिलेचा खून केलेला आहे. पण तीच महिला होती का, तर ती महिला नव्हती. तर कळंबची महिला कोण ही शोधून काढा अशी मी SIT कडे मागणी करणार.
दमानिया यावरच म्हणाल्या की बीडच्या शरदचंद्र पवार गटाचे जे खासदार आहेत त्यांनाही असंच फसवण्यात येणार होतं महिलेला पुढे घालून.
नाही, मला नाही वाटत बजरंग नाही, मी त्यांच्याबद्दल बोलणं उचित होणार नाही.
अण्णा, एक फोटो व्हायरल फोटो आले विष्णू चाटेच्या Facebook जे फोटो आहे त्यानुसार 5 डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेची शेवटची भेट झाली मुंबईत.
अण्णा, गेल्या 3 महिन्यांपासून तुम्ही विविध मुद्द्यावर लढा देताय.
वाल्मिक कराडच्या भेटीआधी विष्णू चाटे धनंजय मुंडेंना भेटला होता आणि ते फोटो त्यांनी अकाउंटवर टाकले. 6 तारखेला मर्डर झाला, वाद झाला. 7 तारखेला विष्णू चाटे पुण्यात होता, ते पण फोटो आले. 8 तारखेला बैठक झाली आणि सुदर्शन घुलेची आणि विष्णू चाटेची हॉटेल 9 तारखेला हत्या झाली. ही सगळी लिंकिंग या सगळ्या एकमेकांशी जोडले जाते आणि फोटो आहे आता
100% 100% आहे. म्हणून तर आम्ही म्हणतो की आत्ताचं जे चार्जशीट दाखल झालेलं आहे हे फायनल चार्जशीट नाही, हे प्रिलिमिनरी चार्जशीट आहे आणि अंतिम चार्जशीट दाखल करण्याचा अधिकार SITनं त्यांच्याकडे राखून ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये हे सगळं यावं. ते दोन अधिकारी बी आहेत ना, राजेश पाटील आणि तो दुसरा का महाजन, हे दोघं बी माझ्या मते हे दोघं जण 100% होणार आहे. आणि कोणाकोणाच्या भेटी झाल्या, कोणी कोणाचे फोटो झाले, कोण कोण तिथं कोणाला भेटलं, हे तुम्ही जसं माहिती सांगतायत ही धक्कादायक आहे ना माहिती. ही माहिती माझ्याकडे आतापर्यंत नव्हती, मी हे कबूल करतो. मी कशातनं पुढं आली का Facebook व्हॉट्सअपवरून? हां, आता Facebook व्हॉट्सअपवरून बरंच उघडं येत आहे ना. ते आता काल जेलमध्ये मारामारी झाले की ते एक जण म्हणतो बाहेर बी न अंदर बी काहीतरी, आणि ते बी बबन गीती ते Facebook वर टाकतो, बाहेर बी होंगा ना अंदर बी होंगा.
बबन गीते.
आणि लगेच दुसरा म्हणतो तू बाहेर आहे तो किधर आहे बाबण्या, मग आता इथे काय चाललंय या बीड. आणि हे Facebook किमान SPनी तपासावा तरी, SP कडे आहे ना एस.
फायनल चार्जशीट मध्ये आणखी नाव वाढणार तर मोठ्या आकारचं नाव वाढू शकतो, म्हणजे या भेटी गेली.
मी त्याच्याबद्दल आता काहीच बोलू शकत नाही, पण काहीही होऊ शकतं एवढं माझं मत आहे.